जय जय रघुवीर समर्थ. राम राम राम. सर्व गुरुबंधूंना स्वानंदाचा राम राम आणि पूज्यचरणी श्रींच्या चरणी कोटी कोटी वंदन. राम. तुम्हा सर्वांच्या हृदयामध्ये निवास असले सद्गुरूंना कोटी कोटी पुन्हा एकदा वंदन. आणि आजची जी सेवा आहे ते पुन्हा एकदा स्वानंद परिवारातील एका साधकाने शंभर दीडशे काही प्रश्न काढून ठेवलेले आहेत, त्या प्रश्नावर ही शृंखला चाललेली आहे. नारायण. अच्छा, हा प्रश्न आहे, जगत मिथ्या, त्यातील सर्व मनुष्य, प्राणी, पक्षी इत्यादी सर्व सुद्धा मिथ्या असे असेल तर ब्रह्मज्ञानी माणसाबरोबरचा व्यवहार कसा असतो? व्यवहार करताना ते कसे करतात, देतात, घेतात, हा व्यवहार कसा असतो? नारायण. प्रश्न समजला ना? त्यांना असं म्हणायचे की ब्रह्मसत्य जगन मिथ्या असं जर श्रुतीला सांगायचे, वेदाला सांगायचं, ज्ञानीपुरुषाला सांगायचे, तर मग हे मनुष्य, प्राणी, पक्षी सुद्धा शेवटी मिथ्याच असतील. तर हो, तर मग ब्रह्मज्ञानी माणसाबरोबरचा व्यवहार कसा असतो? कोणाबरोबरचा? ब्रह्मज्ञानी माणसाबरोबरचा तो व्यवहार कसा असतो? म्हणजे ब्रह्मज्ञानी पुरुषाचा व्यवहार कसा असतो, म्हणजे व्यवहार करताना ते कसे करतात, देतात, घेतात असा असतो. राम. ज्ञानीपुरुषांच्या दृष्टीमध्ये ब्रह्मसत्य जगन्मिथ्या हे सिद्धीला गेलं, त्याच्यानंतर व्यवहार काय उरला? पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वप्नात आहे नाही का, तोपर्यंत आपल्याला वाटतं का की हे स्वप्न आहे? नाही. पण जागा झाल्यानंतर वाटतं ना हे स्वप्न आहे. आणि त्या स्वप्नातल्या सुखदुःखाशी, लाभ हानीशी आपला काही संबंध नाही. तरी भगवंतानं भगवंताला विचारलं अर्जुनांनी की स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव, प्रभू हे कसे राहतेत, बोलतेत, देतेत, घेतेत, खातेत, उठतेत, बसतेत. किंवा गुरु गोविंद सिंगांना सुद्धा त्यांना विचारलं होतं त्यांच्या एका शिष्यानं की ब्रह्मज्ञानी कसा असतो. तर मग आता समोर जो ब्रह्मज्ञानी आहे त्यालाच हा प्रश्न केलेला आहे की ब्रह्मज्ञानी कसा असतो, तर त्यांनी सांगायचं का हे असा असतो. एखाद्या सुंदर स्त्रीपाशी गेलं आणि तिला विचारलं सुंदर स्त्री कशी असते, तर तिनं काय अप्सरेचं नाव घ्यायचं का? त्याप्रमाणे पहिली गोष्ट, की स्वप्नात जागा झाल्यानंतर स्वप्नातल्या क्रियाकलापाशी आपला काही सुख दुःख लाभ हानी याच्याशी आपला काही संबंध नाही. तसं ब्रह्मज्ञानाचा व्यवहार संबंधरहित असतो, पहिली गोष्ट. ठीक आहे ना, तुमच्या मृत्यूलोकातच राहते ते. पण जागं झालेल्याला माहीत आहे हे स्वप्न होतं. तसं ते ज्ञानी पुरुषाला माहीत आहे हे जगसुद्धा ब्रह्मसत्य आणि जगन मिथ्या. आणि भगवंतांनी स्पष्ट सांगितलं, उमा कहुमय अनुभव अपना सत भरी सत हरिभजन जगत सब सपना. एक स्वप्न आहे, दीर्घकालीन स्वप्न आहे. आत्मज्ञानी पुरुष याला सत्य बी मानत नाहीत, ठीक आहे ना, आणि खोटं आहे म्हणून याच्यापासून पळत बी नाहीत, पहिली गोष्ट. बाकी गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये, दुसऱ्याच ना दुसऱ्या अध्याय स्थितप्रज्ञस्य का भाषा, दुसऱ्या अध्यायामध्ये ह्याचे सगळे दाखले दिलेले आहेत भगवान थोडक्यात. पण त्याचा विस्तार ज्ञानेश्वर माऊलींनी फार सुंदर केलेला आहे. ज्यांना हे पाहायचे त्यांनी पहा. आणि दुसरी गोष्ट एका वाक्यामध्ये सांगायचं असेल तर ते मी सांगून ठेवलं तुम्हाला की ब्रह्मसत्य झाल्यानंतर त्यांचा व्यवहार कसा असतो, तर पाण्यामध्ये जसं कमळ असतं, ठीक आहे ना, पाण्यातच असतं पण ते पाण्याला चिकटलेलं नसतं. पाण्याचे थेंब जरी त्या कमळावर पडले तरी ते स्वतःजवळ ठेवत नसतं. अशा प्रकारचा हा निर्लेप पुरुष असतो. अच्छा, पण त्या कमळामुळं तळ जर सुगंधित होत असेल, त्याला सौंदर्य येत असेल तळ्याला, ठीक आहे ना, तर ते काम तळ्याचं भाग्य आहे. तसं तुमच्या समाजामध्ये, तुमच्या संघामध्ये, तुमच्या जातीकुळामध्ये, तुमच्या संस्कृतीमध्ये असा कोणी जर ब्रह्मज्ञानी पुरुष असेल तर तो शोभिवंत आहे. तो फक्त त्याचं सौंदर्य आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे, पाहता आलं पाहिजे. जसं दूरदूरचे भोवरे ज्ञानेश्वर माऊली म्हणते, दुरून लांबून कमळ उमलल्यावर भोवरे येते, त्याचा पराग सुगंध घेते, ठीक आहे ना, त्याचं आस्वादन करतात आणि निघून जातात. पण त्याच तळामध्ये असलेलं बेडूक जे आहे ते कमळाच्या गट्ट्यापाशी बसतं चिखलात, आणि हे कमळ माझं आहे म्हणून ओरडतं. ठीक आहे ना. अशा या पुरुषाच्या दर्शनासाठी देवतासुद्धा तळमळत असतात. ठीक आहे ना, मग देवतासुद्धा तळमळत असते तर या माणसाबरोबरचा व्यवहार कसा असतो? ब्रह्मज्ञानी माणसाबरोबरचा व्यवहार कसा असतो? असा म्हणजे त्यांना म्हणायचे ब्रह्मज्ञानी पुरुषाचा व्यवहार कसा असतो, व्यवहार करताना ते कसे करतात, देतात घेतात, तर स्वप्नाप्रमाणे. स्वप्नात दिलं घेतलं, जागा झाल्यानंतर त्याचा काय लाभ हानी आहे का? बस हे लाभ हानी रहित तुल्य निंदा स्तुतिर्मौनी, तसं समदुःखे सुखे कृत्वा लाभालाभो जया जयो, ठीक आहे ना, किंवा तथा मानापमानयो, मान अपमानाला समान समजणारे, निंदास्तुतीला समान समजणारे, स्वप्नावर समजणारे, एक खेळ म्हणून खेळणारे, असे अनेक प्रकारचे त्यांचे. आणि राहिली गोष्ट त्यांच्याबद्दल विचारण्यापेक्षा त्यांचा संग करून आपण तृप्त व्हावं.
हा शेवटचा उपाय. कारण त्यांच्याबद्दल विचारणं हे त्यांना जरी विचारलं तरी त्यांना सांगता येणार नाही. का बरं? तर ते निर्विचार असतात आणि संसारी विचार करून चालतो, उठतो, देतो, घेतो, बोलतो. हे निर्विचारी पुरुष आहेत, म्हणून निसंकल्प अवस्थेला पोचलेले हे दिव्य आत्मे हे अखंड अखंड ब्रह्मानंद मी खेळतेत. आणि मग देणं घेणं बी त्यांचं ब्रह्मानंदातूनच असतं. आणि ज्यांना माहीत आहे की या मृत्यू लोकांचं येणं बी नाही आणि जाणं बी नाही, म्हणजे स्वप्न मोडल्यानंतर आपण घरात असतो का घराच्या बाहेर असतो, जगात असतो का जगाच्या बाहेर असतो? स्वप्न मोडल्यानंतर जगातच राहतो आणि झोपतो बी जगातच, खातो पितो जगातच. हे जसं आहे तसं त्या पुरुषांना माहीत असतं. माझं येणंही नाही आणि जाणं जाणंसुद्धा नाही. ज्याचं येणं जाणं आहे ते कोण आहे? तर ते शरीर आहे. आणि शरीरसुद्धा पाण्यावरच्या लाटेप्रमाणे आहे. लाट वारं शांत झालं की लाट पाण्यामध्येच विरते. त्याप्रमाणे ज्ञान झाल्यानंतर त्या या देहाशी त्याचं फारसं काही घेणं देणंच नसतं. पण ही एक लाट आहे. अच्छा, फार ह्याच्यावर सांगण्यासारखं काहीच नाही. खास गोष्ट एवढंच आहे, खास एवढ्या सगळ्या एकच वाक्य सांगायचं तर ते चिकटत नाहीत आणि चिकटून घेत नाहीत, असा त्यांचा व्यवहार असतो. खऱ्या अर्थानं ते व्यवहार व्यवहारासाठी आलेलेच नसते, पण हा व्यवहार शब्द त्यांच्याबद्दल वापरला आहे, ठीक आहे ना. पण खऱ्या अर्थानं ते व्यवहारासाठी आले नसते. व्यवहार म्हटलं का नाही की देणं घेणं आलं, ठीक आहे ना. आणि हे देण्या घेण्यातले नाहीत, हे फक्त देण्यातलेच आहेत, ठीक आहे ना. राम देण्यातले म्हणजे फक्त ज्ञान वगैरे अमुक, राग आला तर आणखी दोन देण्यातलेच वय आहेत. नारायण वासुदेव. पुढचा प्रश्न, संसारात ज्याच्याकडे जास्त सुखसोयी व पैसा तो मोठा असतो, पण गुरुदेव म्हणतात खरे मोठे पण वेगळे आहे, ते कोणते आहे, काय आहे? सांगितलं की यातच उत्तर आलं. संसारात ज्याच्याकडे सुखसोयी, पैसा, अडका, गाडी, बंगला, पद, प्रतिष्ठा आहे, यामुळं तो स्वतःला मोठा समजत असतो. पण ते त्याच्यातून निघून गेल्यानंतर तो तसाच दरिद्री आहे. दुसरी गोष्ट, ते प्राप्त करण्यासाठी त्यानं जो वेळ दिलेला आहे ती वेळ पुन्हा त्याला सांगते की तू चुकीच्या मार्गी लागलास, चुकीच्या मागे लागलास, ठीक आहे ना. म्हणून ते प्राप्त झाल्यानंतर ते प्राप्त झाल्यानंतर यात काही नाही या विवेकानं त्याला जर जागृत केलं तर ते त्याचं भाग्य आहे. अन्यथा त्याचा अहम जर धरून तो राहत असेल तर नक्कीच त्यानं आपला घात करून घेतलेला आहे. त्याच्या पुण्यानं त्याला कुणी जागा मिळा करणारा मिळाला असेल तर ते त्याच्या पूर्वजांचं सुकृत आहे.
राम. आणि ज्याच्याकडे सुखसोयी आहेत तो मोठा असं म्हणतो आपण, म्हणजे सर्वसामान्य. माझ्या लेखी असं आहे, मी कधी या बाह्य मोठेपण संपत्तीवानाला मी कधी त्यांच्या अहंकाराला खतपाणी घालत नाही. पुन्हा एकदा सांगतो, त्यांच्या अहंकार त्यांच्यापुढे तुम्ही झुकत असाल तर आधीच तो अहंकारी आहे आणि त्याच्यात तुम्ही भर घालत आहात त्याला मान देऊन. त्याचा अपमान करण्याची गरज नाही आणि त्याला मान देण्याची गरज नाही, मग त्याची उपेक्षा करण्याची गरज आहे. प्रत्येक साधकानं अशा लोकांची जर उपेक्षा केली तर त्याला कळेल की कोण श्रेष्ठ आहे. आणि मी म्हणजे माझ्याबरोबर तुम्ही कधी फिरून पहा, अशा लोकांना मी काडीचं मूल्य देत नसल्यामुळे प्रसंगवादान त्याला झक मारत मग आम्हालाच नमस्कार घालावा लागतो. त्याला दाखवून द्यावं लागतं की सत्य किती श्रेष्ठ आहे आणि तुझं अति असत्य किती तुच्छ आहे. नारायण. म्हणून कुठे तुम्हाला कठोर व्हावं लागतं, जसं तुकोबा म्हणतात कठोर वज्रासी भेदो ऐसे, कुठे तुम्हाला कठोर व्हावं लागतं तिथं तुम्ही भिडेला चेपलेलं असता, आणि जिथं तुम्हाला प्रेमळ व्हायचं असतं तिथे तुम्ही अहंकारात दबलेलं असता. ही चूक सुधारवणं हे फार गरजेचे आहे. नारायण वासुदेव. म्हणून मऊ मेना होणे आम्ही विष्णुदास कठोर वज्रासी भेदो ऐसे, असं संतांचं मत आहे. ठीक आहे ना. तर पहिली गोष्ट अशी की त्यांचं म्हणणं असं, संसारात ज्यांच्याकडे पैसा सुखसोयी तो मोठा, हा ठीक आहे, ते संसारिक दृष्टीने मोठे असतील, पण जसं दहा हं संपूर्ण खोली जरी तुमची बेंटेक्सनं भरली असली आणि तुमच्या गळ्यात दोन तोळे चेळ्याची तोळ्याची माळ माळ असेल, दोन ग्र काय म्हणते तोळ्याची ना, दोन तोळ्याची माळ असेल, दोन चार तोळ्याची, तर दोघातला फरक एकमेकाला कळतो. ठीक आहे ना. तसे हे संपूर्ण संसार म्हणजे एक बेंटेक्स आहे. ठीक आहे ना. आणि तुम्हाला मिळाला गुरुमंत्र, तुमचं साधन, तुमची तपस्या, तुमचा संघ, तुमची सेवा, हे खरोखर तोळ्यापेक्षा महातोळा आहे आणि तोच तुम्हाला हिऱ्याच्या पेक्षा अधिक किंमत पुढे देणार आहे. तर राम. तर गुरुदेव म्हणतात की खरे मोठेपण काही वेगळे आहे, ते कोणते आहे, काय आहे, ते सांगितलं आता. ते मोठेपण असं आहे की हे संपूर्ण विश्व आकाशाखाली आहे, आहे की नाही? तरी आकाशाला कुठे मोठेपण नाही आहे, नाही. त्याची कुणी किंमत करतंय का? आकाशातला गुंठा कुणी देतंय का? आकाशातला गुंठा कुणी घेतंय का? त्याला माहित आहे हे फुकट पैसे घालवण्यासारखं आहे, नाही का? तसं या संसारातलंच असंच आहे. हे बेंटेक्स आहे, फुकट ह्या बेंटेक्स मागं वेळ गमावण्यासारखं आहे. जिथं साधकाला पूर्ण व्हायचं तिथं त्यांना स्वतः कुठं थांबायचं हे त्याच्या लक्षात आलं पाहिजे.
ठीक आहे ना. सकाळीच मला एका मुलानं जो बैठकीतला आहे समर्थांच्या, तो म्हटला माझी एक चूक आहे. काय चूक आहे? तर तो म्हटला की तुम्ही सांगितलं होतं लग्न करू नको आणि आता लग्न करून मी फसलोय, दोन मुलं आहेत, प्रसंग असा आहे की मी आता जगू कसं, मला प्रश्न पडलेला आहे. ठीक आहे ना. त्याला मार्गदर्शन केलं, ठीक आहे. आणि त्याच्याही पलीकडे आणखी त्याला काय सांगायचं तेही सांगितलं, तो प्रसन्न बी झाला. पण हराम संघाचा संघा संधीचं सोनं करून घेण्याची सुद्धा आपल्याकडे अकल असली पाहिजे. ज्यावेळेस जिथं सांगितलं तिथंच थांबता आलं पाहिजे आणि जिथून प्रस्थान करायचे तिथून प्रस्थान करता आलं पाहिजे. ठीक आहे ना. जिथे थांबायचे तिथे थांबता आलं पाहिजे. आणि या दोन्ही गोष्टीचा अनुभव घेतल्यानंतर पुन्हा कुठल्याही गोष्टीचा दुसऱ्याचं पाहून पश्चाताप नाही आतमध्ये घडला पाहिजे. ठीक आहे ना. हां, माझे माझे दोन्ही भाऊ लौकिक अर्थानं श्रीमंत आहेत, ते मला नाही खटकलं पाहिजे. नाही, ते प्रपंचच करायला आले, ठीक आहे. आणि जो जे वांछिल तो तिला हो, त्यांना ते आवडते. अच्छा, माझं काय भाग्य असेल, मला इकडं ओढलं असेल. आपल्या आपल्या क्षेत्रात जो जो पूर्ण आहे, पुन्हा वाक्य ऐका हे, आपल्या आपल्या क्षेत्रात जो जो पूर्ण आहे त्याला आज ना उद्या भगवंत उपरतीतून उपरतीतून सत्यामध्ये स्थिर करतो. नारायण. चला, फार मोठा काय प्रश्न नाही, बाकी स्वतः समजून घ्यायचं असतं. आता हे प्रश्न विचारलेत म्हणून खऱ्या अर्थानं तुमच्याशी बोलतोय. आता हे काय प्रश्न अगदी म्हणजे खोलात जाण्यासारखे प्रश्न नव्हेत. अच्छा, एखादा सत्पुरुष दुसऱ्याचा रोग स्वतःवर घेतात व तो रोग भोगून फेडतात, ते कसे काय? तर ते तुम्ही संत व्हा, मग तुम्हाला कळेल कसं फेडायचं असतं. आता तुम्हाला जर म्हटलं की मला कॅन्सर झाला, घेताय का? काय काय मला कॅन्सर झाला घेताय का? तर झालाय घेताय का नाही तो पाहतानाच असा पाहणार आहे की म्हणजे तुम्ही मृत्यूच्या दारात आहे हं? आणि मला तुमच्या बरोबर घेऊन जात आहे. कॅन्सर म्हणजे मृत्यू. ठीक आहे ना. घेतात पुरुष, पण घेतात कुणाचं माहिती आहे का? हां, एक उच्च कोटीचा, परम उच्च कोटीचा सतशिष्य असेल किंवा परम उच्च कोटीचा सेवक असेल त्याचंच घेतात, किंवा कमालीचा श्रद्धावान असेल त्याचंही घेतात, किंवा दृढ विश्वासी असेल त्याचंही घेतात. या चौघांचं घेतात, त्याचं कोणाचंही काही घेत नाहीत. आणि त्यातून ते घेतात म्हणजे कशासाठी घेतात की तेवढा वेळ तुला साधन संध्या तपस्या करण्याची संधी मिळावी, त्याच्यानंतर तुला माघार देऊन टाकतात. ठीक आहे ना. एक बाई आली होती आणि गोंदवलेकर महाराजांना म्हटली मला काशीला जायचंय महाराज, पण मूळव्याधीचा फार त्रास होतोय.
तुला जायचं आहे का? हो. बरं ठीक आहे, ये उद्या. आले, बैलगाडीत सोय झाली होती, तिला तिच्या पदरात एक मुळी बांधली, जाऊन मस्तपैकी ती सगळं तीर्थ करून आली. आल्यानंतर महाराज म्हणले कसं घडलं तीर्थ? म्हणले महाराज छान घडलं तीर्थ. नक्की? हो. काय त्रास झाला का? नाही. आता काय तुला त्रास आहे का? बिलकुल नाही. मग ती मुळी दे माझी. <laughs> महाराजांनी मुळी काढून घेतली. अहो म्हणले महाराज नाही आता बरं झालीस ना? म्हणले हां. चार दिवस गेले, पुन्हा बायला तसाच त्रास मुळव्याधीचा व्हायला लागला. महाराज म्हणले पुन्हा त्रास व्हायला लागला मला. असं का? बरं बरं म्हटले, ती बघ तू मुळी मिळते का कुठं. काय एकाला मातीच्या गोळ्या करून दिल्या आहे का नाही. ती बरं झालं की त्यांना आणखी लोकांनी बोलवून आणली तिनं घरच्यांच्यासाठी. नाही म्हटले त्या गोळ्या संपलेत आता, मुंबईवरून आणल्या होत्या. त्या गोळ्या कशाच्या होत्या? गोळ्या कशाच्या होत्या? मातीच्या गोळ्या होत्या. तुळशीला पाणी घातलं होतं, त्या पाण्यात त्यांचा हात पडला तुळशीच्या मातीत, चोळता चोळता त्याची झाली गोळी. तेवढ्यात आली बाई, म्हणले महाराज <laughs> मालक लय तापलं ते, पोरगं लय तापलं, बरं ही गोळ्या घे म्हणले, जा बरं होईल. हम्म सभी रोग की एक दवाई. काय? <laughs> तिनका घोटको पिले बाई. गवताची काडी उचलून द्यायची, तो बरा व्हायचा. हे ऐकलंय ठीक आहे, याच्याशी आपला साधने सम काही संबंध नाही, ठीक आहे ना. मूळ संबंधाला हात घालावा नेहमी. हे आपला वेळ काढू ऐकताय तुम्ही, ठीक आहे, पण हा म्हणजे काय परमार्थ नव्हे. तुमचा रोग बरा होणे तुम हे नाही, हे काय परमार्थ नव्हे. परमार्थ आहे ते ज्यात विश्रांती करते त्यात तुमची विश्रांती झाली पाहिजे. त्या ते ज्या सत्यावर टिकून आहेत त्याच्यावर तुम्ही टिकून राहिला पाहिजे. प्रसंगवधान ते जितके निसंग आहेत, असंग आहेत, तितकं तुम्हाला असंग राहता आलं पाहिजे. प्रसंगवधान ते तुमच्या दुःखासाठी जितकं धावतेत तुम्ही थोडं तरी धावता आलं पाहिजे. प्रसंगवधान ते दुसऱ्याच्या सुखात आनंद आहेत, तुम्हाला बी आनंद होता आलं पाहिजे. राम. पुढचा प्रश्न आहे, एखादा सत्पुरुष, अच्छा झालं काय, रोग भोगून फेडतात ते. राम. सामान्य माणसाकडे शांती असण्याची काय लक्षणे असतात? तो कसा असतो सामान्य माणसाकडे? ठीक आहे ना. सामान्य माणसाकडे शांती असण्याची काय लक्षणे असतात, तो कसा असतो? शांती निरंतर राहावी यासाठी काय करावे? संतांचा संग करावा. निरंतर शांतीसाठी संतांचा संग करावा. निरंतर आपण ओलं राहण्यासाठी काय करावं? पाण्यात पडून राहावं. ठीक आहे ना. हां, फक्त जंगलाला आग लागली की मग पुन्हा पाण्यात जायचं, आणि नसेल तर पुन्हा जंगलात जायचं. हे जंगल संसार आहे, संसार जंगल आहे. ठीक आहे ना. आराम. पहिली गोष्ट काय, सामान्य माणसाकडे शांती असण्याचं काय लक्षण असतात? तर तीन लक्षण असतात सामान्य माणसाकडे. मुलं बाळं आपल्या आज्ञेनुसार असतात, ठीक आहे ना. पैसा पाणी असतो आणि मान सन्मान असतो, संपलं एवढंच. पण त्याच्यामध्ये विक्षेप झाला की त्याची अशांती आली.
धन, कीर्ती, ठीक आहे ना, धन, कीर्ती आणि मान या तीन गोष्टी शांतीचे, संसाराचे, सामान्य माणसांचे लक्षण आहेत. घरामध्ये मान मिळतोय, धन आहे, समाजामध्ये मान आहे, सगळीकडे आपली वाहवा होत आहे, बस संपलं. पण हे किती दिवस? ठीक आहे ना, कारण आपलीच वृत्ती हजार वेळा बदलते दिवसातून, तर पुढच्याची किती बदलत असेल याची ओळख करून घ्यावी. म्हणून जे निवृत्तीला गेलेले पुरुष आहेत, ठीक आहे ना, आणि प्रवृत्तीत राहून सुद्धा प्रवृत्तीपासून असंग आहेत, या पुरुषांच्या संघात जो राहतो त्याच्याकडं मग खरी शांती येते. हं? आणि परमात्मा शांतीचं मुख्य लक्षण काय असेल तर तुमचं प्रेम. कसं प्रेम? तर कबीराने सांगितले की एक पतिव्रता जी आहे की नाही, ती घरातलं सगळं काम करत असते. पतिव्रता घरातलं संपूर्ण काम करत असते, पण स्मृतीत असं असतं की ते जेवले नाहीत, ते आले नाहीत, ते जेवले नाहीत, ते आले नाहीत, आणि ते कुठं असतील. ठीक आहे ना. हे तीन प्रश्न आता झाले तुमचे मोबाईल विज्ञान युग, पूर्वीचं सांगतोय मी. ते अजून आले नाहीत, जेवले नाहीत, कुठे असतील, या तीन प्रश्नावरच तिचं चित्त खेळत असतं. ठीक आहे ना, तीनच प्रश्नावर. आणि चौथी गोष्ट, कानानं फक्त ऐकत असते की जोड्याचा आवाज येतोय का, म्हणजे चपलाचा आवाज येतोय का कानावर, त्यांच्या बोलण्याचा आवाज येतोय का, कुणाच्या येण्याचा आवाज येतोय का. असं चौकटीच्या बाहेर अंगणाकडे तिची कानाची नजर असते, कानाची नजर असते. बस समजलं ना, तिच्या कानाची नजर अंगणाच्या बाहेर असते. हे जसं तसं ज्ञानी पुरुषाचं, दिव्यात्म पुरुषांचं सतत शांतीकडे नजर असते की शांतीला मी मी प्रिय आहे का, का मला शांती प्रिय आहे. म्हणून पतिव्रतेचं प्रेम त्या पतीला जसं घरात खेचून आणतं, तसं ब्रह्मज्ञानी पुरुषांची, ठीक आहे ना, ब्रह्मज्ञानी पुरुषांची निसंकल्प अवस्था, असंग अवस्था त्या शांतीला खेचून आणते. बस समजलं ना मी? हां. आणि मग ती शांती अनुभवण्याची योग्यता ज्याच्याकडे आहे तो कृतकृत्य होतो, गदगद होतो.
आणि त्याला कळतं की हेच सत्य आहे, हेच सत्य आहे, हेच सत्य आहे. वेदांनी सुद्धा तीन वेळा शांतीचं उद्घोषण करून हेच सांगितलंय, शांती हा शांती हा शांती. यास्तव यासाठी तुम्हाला खरी शांती पाहिजे का, का सामान्याची शांती पाहिजे? निवाड तुमच्याकडे आहे. म्हणून इथं सांगितले शांती निरंतर राहावी यासाठी काय करावे, तर अशा पुरुषांचा संग करावा, अशा पुरुषांचं अनुकरण करावं, अशा पुरुषांच्या द्वारे अभ्यासात जावं, अशा पुरुषांच्या स्मरणात राहावं, हेही पुरेसं आहे. जसं पतिव्रता आपल्या पतीच्या स्मरणात राहते. राम. आणि शेवटचा आता हा प्रश्न, जे साधक पुढे ज्ञानी ब्रह्मज्ञानी होतात त्यांचा मूळचा स्वभाव असतो तो सुटतो का? नाही. बदलतो का? हो. त्यांनी दोन्ही प्रश्न केलेत ना मला. तो प्रश्न स्वभाव सुटतो का? नाही, मूळ स्वभाव आहे ना, तो क्या भजन करता राहे ना. अच्छा, बदलतो का? हो, नक्की बदलतो. अच्छा, मूळचा स्वभाव होता छोट्या छोट्या गोष्टीवर लगेच हस्तक्षेप करायचा आणि चार ठोकायची. हं, गावात कोणाचंही काय असं सत्याच्या बाजून सारखं उभं राहायचं नाही. नाही, आता सत्यस्वरूप बस. नारायण. अच्छा, गोष्ट अशी आहे, मूळचा स्वभाव जो असतो तो कधी कधी बदलतो, कधी बदलत नसतो. जसं दुर्वास ऋषींचा कायमपर्यंत तोच स्वभाव राहिला, वशिष्ठ मुनींचा कायम तोच शांतीचा स्वभाव राहिला, ठीक आहे ना. अच्छा, रामाचा शेवटपर्यंत तोच स्वभाव राहिला, श्रीकृष्णाचा प्रेमळ स्वभाव तोच राहिला. कुणाचा बदलतो, कुणाचा नाही बदलत, आणि ज्याची त्याला ते कळत असतं. फार त्याच्या खोलात जायची गरज नाही. उदाहरणार्थ कोणाचा खादड, क्रोधी, विनोदी, खोटा इत्यादी. <laughs> का प्रश्न करताना ते उदाहरण बी घातलेलं आहे की कोणाचा स्वभाव कोणाचा स्वभाव खादड असतो. हा ठीक आहे, शेवटपर्यंत भीमाचा स्वभाव नाही बदलला, ठीक आहे. अच्छा, <clears throat> कोणी क्रोधी असतो. हा, हे सगळे स्वभाव वर वरपांगी असतात, बहिरंगी असतात. <clears throat> कारण आत्मज्ञानानंतर या मृत्यूलोकात वेळ काढणं फार कठीण असतं, हे विसरू नका. पण वेळ काढण्यासाठी कुठला तरी एक स्वभाव जवळ धरावाच लागतो, ठीक आहे ना. आणि त्यातून एखादी कोणी व्यक्ती किंवा एखादं पशु पक्षी त्यांना जर प्रिय असेल तर तो तो भाग्यवान आहे, ठीक आहे ना. एखादा व्यक्ती पशु पक्षी सजीवातून तर तो भाग्यवान आहे, नाही का. रमण जिथं ध्यानाला जायचे, पहिल्या पहिल्यांदा तो सर्प त्यांच्याकडे बघत राहायचा आणि पुन्हा त्यांच्या ओट्यात येऊनच बसायचा, काय. आणि जेव्हा त्यांना जायचे तेव्हा ते त्याच्या डोक्यावरून हात फाण्यावरून फिरवायचे, बरं आता निघ म्हणायचे, मला जायचं. एक रमणांच्याकडे कुत्री होती, एक गाय होती, नाही का. ओसबोर्न नावाचा त्यांच्याकडे एक लेखक होता, ठीक आहे. त्याला तर सांगितलं विमानातून माघारी फिरत, राम. ठीक, हे त्याच्या भाग्याची गोष्ट आहे बस. का तर वेळ तर मृत्यूलोकात कंठायचाच आहे. मग सुखदुःखात कंठण्यापेक्षा आनंदात कंठता ये कंठत असेल, शांतीत कंठत असेल, प्रेमात कंठत असेल तर तो परम भाग्याचा आहे. राम. इथं विचारलंय कोणाचा क्रोधी स्वभाव असतो, कोणाचा खोटा असतो, कोणाचा विनोदी असतो. प्रत्येक महापुरुषाचा विनोदी स्वभाव असतो यथाशक्ती. पण जे मौनी असते, अमुक असते, तमुक असते, कार्यकारण स्वतःला बांधून घेतात, त्यांचा स्वभाव वेगळा असतो. पण जनरली प्रत्येक पुरुष या संसारालाच विनोद म्हणून खेळ खेळत असतो. ठीक आहे ना. आणि मुळात संसारच खोटा आहे. ठीक आहे ना. त्याला खरं खरं म्हणून जे याच्यामध्ये उतरतात त्यांच्यामध्ये हे सगळे षड्रिपू कार्याला उभे असतात, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. ठीक आहे. पण या पुरुषांच्या पशी हे फक्त त्याचा वापर करून घेतात. समजलं? आपण जसं आपल्या पायाचा आणि चपलांचा वापर करून घेतो, पाय तिथं पोचले की चपला काढून घेतो, हां, आणि तिथंपर्यंत जाण्यासाठी चपला आपण पायात घालतो. हे तसंच आहे, वृत्तीचा तसाच ते वापर करतात महापुरुष. ठीक आहे ना. आपल्याला ते करण्यासाठी त्या वृत्तीला धारण करतात, ते झालं की त्या वृत्तीला काढून टाकतात. जय जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव. आणि वृत्तीला काढून टाकलं की त्यांनी संकल्प ब्रह्म उच्यते अशा अवस्थेमध्ये राहून अखंड शांतीमध्ये राहते. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, त्या पुरुषांच्याकडे शांती येते. शांतीसाठी ते कुठं जात नाहीत, कुठेही जात नाहीत. आणि कुठे जाऊन जर ते शांती शोधत असतील तर ते पूर्ण नाहीत. पण स्वतःला बी अनुभव स्वतःला बी अनुभव घेण्यासाठी जसं तुम्हाला फार कळत नसलं तर तुम्हाला एवढं नक्की कळतं की <laughs> ज्या पाण्यात तुम्ही पाय ठेवलाय ते गरम आहे की थंड आहे, एवढं तर तुम्हाला नक्की कळतं. आणि ते गरम आहे तर कशामुळं, थंड आहे तर कशामुळे, हेही तुम्हाला कळतं. तसं त्या पुरुषापाशी गेल्यानंतर आपल्याला शांती, प्रेम, ठीक आहे ना, क्षमा या गोष्टी आपोआप कळू लागतात. त्याची उदारता तुमच्या अनुभवानं तुम्ही त्याला मोठेपण देता. खऱ्या अर्थानं तो मोठा बी नसतो आणि लहान बी नसतो, तो आपल्या आत्ममस्तीमध्ये असतो. नारायण इति कृष्णार्पणमस्तु. वासुदेव. राम राम राम.